Chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात फुले शाहू आंबेडकर विचार मंच तळोधी बाळापूर यांच्या वतीने आयोजित संविधान सन्मान परिषद मोठ्या जनसहभागात पार पडली. या परिषदेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक जावेद पाशा यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांवर आधारित लोकशाही व्यवस्था निर्माण केली. संविधानाने नागरिकांना मूलभूत अधिकार व सुविधा दिल्या आहेत. मात्र संविधानाच्या मूळ ढाच्याला धक्का न लावता छुप्या मार्गाने बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे आता संविधानाचे रक्षण व जतन करण्याची वेळ आली आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून ओबीसी नेते डॉक्टर रमेश पिसे, विनोद लाडगे, प्रेमदास जनबंधू, दिवाकर शेंडे यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी समाजकार्य करणारे कार्यकर्ते तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने सन्मान करण्यात आला. तळोधी नगरातून भव्य संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. या संविधान सन्मान परिषदेला 4000हून अधिक संविधानप्रेमी नागरिकांची उपस्थिती लाभली.